ऑनलाईन मागवलेल्या आईस्क्रीममध्ये मानवी बोटाचा तुकडा. मुंबईत महिलेला आईस्क्रीम खाताना कोनमध्ये मानवी बोटाचा तुकडा सापडला आहे. मुंबईतील मालाड परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. मुंबईतील मालाड भागात राहत असलेल्या एका महिलेने ऑनलाईन आईस्क्रीम मागवले होते. त्या महिलेला ऑनलाईन मागवलेल्या आईस्क्रीममध्ये मानवी बोटाचा तुकडा सापडला. आईस्क्रीम खाताना कोनमध्ये माणसाचे कापलेले बोट सापडल्यानंतर महिलेला मोठा धक्का बसला. महिलेने याबाबत माहिती मालाड पोलिसांना सांगितली. मालाड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास करण्यात येत आहे. प्राथमिक तपासात पोलिसांचे म्हणणे आहे की आईस्क्रीममध्ये मानवी शरीराचा अवयव सापडला आहे. पोलिसांनी तात्काळ ते मानवी बोट फॉरेन्सिककडे पाठवण्यात आले आहे. आईस्क्रीम ज्या ठिकाणी बनवले आणि पॅक केले त्याचाही तपास करणार असल्याचे पोलीस अधिकाऱ्याने सांगितले. मालाडमधील एका महिलेने यम्मो कंपनीचं आईस्क्रीम ऑनलाईन मागवले होते, पण तिने ते खायला सुरुवात करताच तिच्या समोर मानवी बोटाचा तुकडा दिसला. आईस्क्रीम कोनमध्ये बोटाचा तुकडा पाहताच ती महिला ओरडू लागली आणि बेशुद्ध पडली. काही क्षण तिच्या कुटुंबातील लोकांनाही काहीच समजलं नाही, पण त्यांना सर्व प्रकार समजल्यानंतर तात्काळ मलाड पोलीस ठाणे गाठले.
जय भीम, जय संविधान. आपण Bhimshahi Newsवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.